नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता राकेश स्वतःशी बोलत असतो, ईश्वरीला कायमस्वरूपी आता माझी बनवण्यासाठी मला आरपारची लढाई लढावी लागली तरी चालेल, मी मागे हटणार नाही. आणि अशातच आता राकेशने थेट अर्णवला संपवण्याचा एक विशेष प्लॅन तयार केलेला असतो. त्या प्लॅननुसार अर्णवला रस्त्यातच त्याचा ॲक्सिडेंट घडवून मारायचा हा प्लॅन राकेशचा असतो. आता राकेशला माहिती आहे अर्णव नेहमी कोणती गाडी घेऊन जातो आणि त्या गाडीचा ब्रेक फेल प्रॉपर राकेशने आधीच करून ठेवलेला असतो. त्यामुळे अर्णवला या गोष्टीची अजिबातच माहिती नसते. इकडे आपण पाहतोय घाई गडबडीमध्ये अर्णव सकाळ सकाळ तीच गाडी घेऊन आता हॉस्पिटलच्या मार्गाने जाण्यासाठी निघत असतो. पण काही त्याच्या मनात येतं आणि त्याने ती गाडी न घेता थेट तो आता दुसरी गाडी घेऊन गेलेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय अर्णव निघून गेला आहे. हे आता जेव्हा राकेशला कळतं, राकेश स्वतःशी बोलतो, आता तर काही चांगली न्यूज येण्याची शक्यता जास्त आहे. आणि अशातच आता राकेश त्याच्या एका मित्राकडे बसलेला असतो दारू पीत. इकडे अंजलीला त्रास व्हायला सुरुवात झालेली असते. इकडे ईश्वरी अंजलीला म्हणत असते, ताई नका काळजी करू तुम्ही, चला मी तुम्हाला हॉस्पिटलला घेऊन जाते. त्यावर अंजली म्हणत असते, अगं तू यांना फोन कर आधी. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, ताई मी त्यांना फोन करते, पण वेळ दवडण्यापेक्षा तोपर्यंत तुम्ही हॉस्पिटलला तरी चला. त्यावर अंजलीला ईश्वरीचं म्हणणं पटलेलं असतं. ईश्वरी म्हणत असते, ताई मी खाली गाडी तयार ठेवली आहे. आणि अशातच अंजली आता त्या गाडीत येऊन बसते. ईश्वरी अंजली गाडीत मागे बसतात आणि ईश्वरी ड्रायव्हरला म्हणत असते, ड्रायव्हर दादा चला लवकरात लवकर आपल्या हॉस्पिटलमध्ये चला. आता तो ड्रायव्हर त्या गॅरेजमधून गाडी काढतो आणि थेट हायवेला घेतो. अशातच आता अर्धा रस्ता झाल्यानंतर ड्रायव्हर म्हणत असतो, ईश्वरी मॅम गाडीचे ब्रेकच लागत नाही आहेत. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरीच्या छातीत धडकी भरते. ईश्वरी म्हणत असते, दादा काय बोलताय तुम्ही हे? त्यावर तो ड्रायव्हर म्हणत असतो, हो मी प्रयत्न करतोय पण ब्रेक अजिबातच लागत नाहीये. त्यावर अंजली खूपच टेन्शनमध्ये येते. अंजली म्हणत असते, असं कसं होईल, आपल्या गाड्या नेहमी एकदम टापन टीप ओके असतात, त्यावर लगेचच आता ईश्वरीला नेमकं कळत नसतं की काय करावं. तेवढ्यात आपण पाहतोय आता ईश्वरीला अचानकपणे त्या गाडीचा हँडब्रेक खेचण्याची एक युक्ती सुचलेली असते आणि लगेचच ईश्वरीने पुढे जाऊन त्या गाडीचा हँडब्रेक हळूहळू खेचलेला असतो. त्यामुळे गाडी रस्त्याच्या एकदम कडेलाच जाऊन थांबते आणि सगळं काही ओके होतं. अशातच आता ईश्वरी म्हणत असते, अंजलीताई काळजी करू नका, आपण सगळे सेफ आहोत. हे वाक्य ऐकल्यावर अंजलीला खूपच बरं वाटतं. अशातच आता त्या ड्रायव्हरने उतरून दुसरी एक गाडी थांबवलेली असते आणि त्यात या दोघांना शिफ्ट करून थेट ईश्वरीला आता त्या हॉस्पिटलला अंजलीला न्यायचं असतं. इकडे आपण पाहतोय बराच वेळ झाला आहे, अजूनही कोणतीच न्यूज आली नाही. हा विचार जेव्हा राकेश करत असतो त्याच वेळेला त्याने थेट आता माहिती मिळवलेली असते आणि त्या माहितीच्या आधारावर त्याला कळून चुकलेलं असतं अर्णव तर सेफ त्याच्या ऑफिसमध्ये आहे, पण आपलीच बायको त्या ॲक्सिडेंटमध्ये सापडणी असण्याची शक्यता जास्त आहे. त्यावर लगेचच आता राकेशला जेव्हा थोड्या वेळाने कळतं की त्या गाडीचे ब्रेक आपण फेल केले होते, ती गाडी ईश्वरीने कशीबशी सावरली आणि थेट अंजलीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. अचानकपणे अंजलीला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे हे अर्णवला कळवण्यासाठी ईश्वरी फोन लावत असते, पण अर्णव एका महत्त्वाच्या मीटिंगमध्ये बिझी असतो, त्यामुळे तो फोन उचलू शकत नसतो. आत्ता मात्र काय करायचं हा विचार ईश्वरीच्या मनात सारखा येत असतो आणि अशातच आता मागचा पुढचा विचार न करता ईश्वरीने आकाश सरांना फोन लावलेला असतो. आकाश फोन उचलतो, म्हणत असतो, काय झालंय बहिणी, तू अचानकपणे मला फोन का केलायस? त्यावर ईश्वरी म्हणत असते, आकाश सर आत्ताच्या आत्ता अर्णव सरांना सांगा की अमुक अमुक हॉस्पिटलमध्ये यायला. त्यावर आकाश म्हणत असतो, वहिनी काय झालंय, तू एवढी घाबरलेली का दिसतेस? त्यावर ईश्वरीने जे काही सांगितलेलं असतं ते ऐकून आकाश म्हणत असतो, ठीक आहे वहिनी, तू काही काळजी करू नकोस, ताईची काळजी घे, मी अर्णव दादाला घेऊन लगेचच तिथे पोहोचतो. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरीला खूपच बरं वाटतं. अशातच आता आकाशने थेट अर्णवच्या त्या कॅबिनमध्ये जात अर्णवला डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न केला असता आकाशला अर्णव म्हणत असतो, आकाश महत्त्वाची मीटिंग सुरू आहे ना? त्यावर आकाश म्हणत असतो, दादा त्यापेक्षाही महत्त्वाचं काही आहे. आकाशला अर्णव म्हणत असतो, काय? आता जे काही अर्णवने आकाशकडून ऐकलेलं असतं ते ऐकून आकाशला अर्णव म्हणत असतो, चल आत्ताच्या आत्ता आपल्याला हॉस्पिटलला पोहोचणं गरजेचं आहे.
अर्णवने ती मीटिंग अर्ध्यावरच एकदम स्टॉप केलेली असते. अर्णव आकाश हॉस्पिटलकडे यायला निघालेले असतात. इकडे आपण पाहतोय ईश्वरी अंजलीची काळजी घेत असते आणि त्याच दरम्यान तिथे आता थेट आकाश आणि अर्णवची एंट्री होते. ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर बरं झाला लवकर आलात तुम्ही. आणि अशातच आता अर्णवने डॉक्टरांशी बोलून सगळी विचारपूस केल्यानंतर सगळं काही ठीक आहे हे वाक्य ऐकल्यावर आता आकाशला आणि अर्णवला बरं वाटतं. इकडे हॉस्पिटलमध्ये धावाधाव करत येणारा अर्णवचा नालायक जिजू म्हणजेच राकेश हा देखील तिथे पोहोचत असतो. आणि अशातच आता नेमकं काय आणि कसं घडलं हे ज्या वेळेला ईश्वरीकडून अर्णव ऐकत असतो त्यावेळेला ईश्वरीला आकाश म्हणत असतो, वहिनी अगं पण हे सगळं कसं शक्य आहे? आपल्या गाड्या सगळ्या वेल मेंटेन असतात, आपल्या कोणत्याच गाड्या अचानकपणे अशा प्रॉब्लेम क्रिएट करू शकत नाही. आपण प्रत्येक महिन्याला त्याची प्रॉपर सर्व्हिसिंग करतो, जरी आपण वापर करत नसलो तरी. मग हा ब्रेक फेल होणं शक्यच नाही आहे. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, आकाश मला काहीतरी गडबड वाटते, आपल्याला प्रॉपर इत्यंभूत माहिती शोधून काढली पाहिजे, यामागे नक्की कोणाचा हात आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट आकाश म्हणत असतो, दादा तू काही काळजी करू नकोस, मी बघतो काय करायचं ते. हे वाक्य ऐकल्यावर आता आकाशला थेट अर्णव म्हणत असतो, ठीक आहे कर काय करायचं ते. आणि अशातच आकाशने आता हॉस्पिटलमधून बाहेर पडताच थेट आपलं घर गाठलेलं असतं. आपलं घर जिथे आपल्या अलिशान गाड्या उभ्या असतात त्या अलिशान गाड्याच्या आजूबाजूचं जे काही C C T V footage आहे ते चेक करायचं काम आकाश हाती घेतो. आकाश प्रत्येक फुटेज व्यवस्थित हाताळत असतो आणि शेवटी आकाशला ते महत्त्वाचं फुटेज दिसतं ज्यात त्या गाडीचा ब्रेक फेल करताना एक व्यक्ती दिसत आहे, पण त्या व्यक्तीने चेहऱ्याला मास्क लावला आहे. त्यामुळे त्या चेहऱ्याला मास्क लावलेल्या व्यक्तीला शोधणं फारसं कठीण आहे. हे जेव्हा आकाशच्या लक्षात येतं त्यावेळेला आकाश स्वतःशी बोलत असतो, ठीक आहे या माणसाने गाडीचे ब्रेक फेल केलेत काय, हरकत नाही, हे फुटेज पोलिसांना दिलं तर पोलीस या माणसाची कुंडली शोधून काढतील आणि मग मात्र या माणसाला दादा आणि मी सोडणारच नाही. अशातच आपण पाहतोय आता आकाशने ते फुटेज घेत थेट हॉस्पिटलकडे धाव घेतलेली असते. इकडे आपण पाहतोय आधीच हॉस्पिटलमध्ये हा नालायक राकेश पोहोचलेला असतो. राकेश आता तिथे असं चित्र क्रिएट करत असतो की काय काय झालंय माझ्या बायकोला, अचानकपणे तुम्ही तिला इथं का आणलं आणि तेही मला न सांगता. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, जास्त नालायकपणा करू नकोस. तुझी लायकी काय आहे माहिती आहे ना तुला? लायकीत राहा, मी तुला आधीच सांगतोय, नाहीतर इथल्या कोणत्या तरी मुर्दाघरमध्ये नेऊन तुला मारून टाकेन मी. त्यावर लगेचच आता ईश्वरी अर्णवला म्हणत असते, अर्णव सर शांत राहा, हॉस्पिटल आहे ये, इथं गडबड करू नका. आणि अशातच आता थेट ईश्वरीचं अचानकपणे लक्ष राकेशच्या नालायकपणाच्या हसण्याकडे जातं आणि ईश्वरी स्वतःशी बोलत असते, नक्कीच गाडीचा अचानकपणे जो काही ब्रेक फेल झाला त्यामागचा षडयंत्री माणूस हा नालायक तर नाही ना, असं ईश्वरीच्या मनात येताच राकेशने ईश्वरीला वेगळी स्माईल दिलेली असते आणि लगेचच ईश्वरी स्वतःशी बोलत असते, या सगळ्या प्रकरणामध्ये जर हा नालायक राकेश निघाला ना तर मी चपलेने झोडून काढीन ह्याला. आणि तेवढ्यात आपण पाहतोय राकेश अंजलीच्या बेडच्या बाजूला जाऊन आता तिच्याशी गोड गोड बोलण्याचं नाटक करत असतो. हे नाटक करत असताना ईश्वरी आणि अर्णवला काहीच करता येत नसतं, कारण अंजलीच्या चेहऱ्याकडे बघून या दोघांना शांत बसावं लागतं. अशातच आता धावत धावत आकाश हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. आकाशला धावत येताना बघून अर्णव म्हणत असतो, काय रे आकाश, असा धावपळ करत काय येतोयस तू? त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, दादा मी पन्नास टक्के माहिती शोधून काढली आहे, आता पन्नास टक्के माहिती शोधायचं काम तुझं आणि पोलिसांचं. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट अर्णव म्हणत असतो, काय? त्यावर आकाश म्हणत असतो, आपल्या गाडीचा ब्रेक फेल होऊच शकत नाही, ब्रेक फेल करण्यात आला होता. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी म्हणत असते, आकाश सर फटाफट बोला, काय बोलायचं तुम्हाला? आकाश म्हणत असतो, वहिनी आता मी बोलणार नाही, तर मी तुम्हा दोघांना काहीतरी दाखवणार, बघा बघा हा व्हिडिओ. आणि लगेचच आता आकाशने त्याच्या मोबाईलमध्ये घराच्या समोरचं C C T V footage Ishwari आणि अर्णवला दाखवताच अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर पाहिलंस पाहिलंस काय चाललंय? आपल्याच घरात एक अनोळखा व्यक्ती येऊन गाडीचे ब्रेक फेल करतो. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, आकाश सर थांबा, काय म्हणाला तुम्ही मगाशी? पन्नास टक्के काम तुम्ही केलं आणि पन्नास टक्के काम अर्णव सर आणि पोलिसांना करायचं आहे. अहो कोणतं काम पोलिसांना करायचं आहे? त्यावर आकाश म्हणत असतो, वहिनी या माणसाने चेहऱ्याला मास्क लावलाय म्हणून आपण याला शंभर टक्के ओळखू शकत नाही. याला जर शंभर टक्के पकडायचं असेल तर पोलीसच या माणसाची कुंडली शोधून काढू शकतात ना. त्यावर ईश्वरी म्हणत असते, आकाश सर माझ्या लक्षात आलंय हा कोण माणूस आहे ते. त्यावर मात्र आकाश म्हणत असतो, वहिनी काय बोलतेस तू, कोण कोण आहे माणूस सांग फक्त तुम्हाला. त्यावर ईश्वरी म्हणत असते, दुसरा तिसरा कोणी नसून अर्णव सर हा तोच नालायक आहे.
आता अर्णव म्हणत असतो, ईश्वरी तुला राकेश वाटतोय का? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर आणखी कोण असू शकतं? त्यावर आकाश म्हणत असतो, वहिनी जरा तरी विचार कर ना, या माणसाने चेहऱ्यावर मास्क लावलाय आणि मास्क लावलेल्या अवस्थेत आपण कसं काय शंभर टक्के बोलू शकतो की हे आकाश जिजू असू शकतील? त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, आकाश सर, बघा जरा विचार करा, या माणसाच्या हातामध्ये कडा आहे, दिसतोय का तुम्हाला? त्यावर लगेचच आकाशने तो व्हिडिओमधला भाग झूम केलेला असतो आणि तो कडा स्पष्टपणे राकेशच्याही हातात आहे हे आता अर्णव आणि आकाशच्या लक्षात आलेलं असतं. अशातच आता ईश्वरी म्हणत असते, काय आठवलं ना? त्यावर आकाश म्हणत असतो, हो. आणि मग तो कडा पाहून आकाशला अर्णव म्हणत असतो, दादा ईश्वरी वहिनी जे काही बोलते ते पटतंय मला. आणि अशातच आता थेट अर्णवने अंजलीच्या बाजूला बसून नाटकं करणाऱ्या राकेशचा हातातला कडा लांबून पाहण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि मोबाईलने झूमही केलेला असतो, तर तो सेम टू सेम कडा आता अर्णवला राकेशच्या हातामध्ये दिसत असतो. आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर आता वेळ न दवडता याला घ्या कोणत्या तरी एका रूममध्ये आणि दोघा भावांनी मिळून असं बदडून काढा ना की त्याने स्वतःच्या तोंडातून उत्तर दिलं पाहिजे की हो, जे काही घडलं आहे ते खरंच अशा पद्धतीनेच घडलं आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय मागचा पुढचा विचार न करता सगळी माहिती आता ईश्वरीला कळून चुकलेली असते. आणि अशातच आता अर्णवने आत जाऊन राकेशला म्हटलेलं असतं, चला जरा दोन मिनटं डॉक्टरांशी बोलायचं आहे आपल्याला, असं बोलून राकेशला अर्णवने बाहेर आणलेलं असतं आणि ईश्वरी अंजलीजवळ थांबलेली असते. राकेश अर्णवबरोबर बाहेर आलेला असतो. राकेश म्हणत असतो, काय मग साले साहेब कसला विचार करताय? त्यावर अर्णव म्हणत असतो, कसला विचार करतोय त्यापेक्षा आता मी काय करणार आहे हे बघण्यात किंवा ऐकण्यात तुला इंटरेस्ट आहे का? त्यावर राकेश म्हणत असतो, काय करणार आहेस तू? अरे तू मजबूर आहेस, साला आहेस तू साला माझा, मी सांगीन तसं, मी बोलीन तसं, तसंच तुला करावं लागणार. त्यावर लगेचच आता अर्णवच्या मागून थेट पुढे आलेल्या आकाशने राकेशची गचांडी धरलेली असते आणि तो त्याला फरफटत एका कोपऱ्यातील रूममध्ये नेत असतो. राकेश म्हणत असतो, ए, ए आकाश तुला कळतंय का कोणाची गचांडी धरली आहेस तू? त्यावर लगेचच आता आकाश म्हणत असतो, मी कोणाची गचांडी धरली आहे हे महत्त्वाचं नाही आहे, मी एका नालायकाची गचाडी धरली आहे. हे वाक्य ऐकल्यावर राकेश म्हणत असतो, तुला नक्की कळतंय ना काय करतोयस तू? तुझ्या बहिणीचा मी नवरा आहे, तिला जर कळलं ना तर तुमच्या लोकांशी नातं तोडेल ती. त्यावर अर्णव म्हणत असतो, ते नंतरची गोष्ट आहे, चल आधी तू त्या रूममध्ये चल. आता अर्णव आणि राकेशने त्याला त्या रूममध्ये नेलेलं असतं आणि त्यानंतर कुदव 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 असं काही कुदवलेलं असतं की राकेश शेवटी बोलत असतो, अरे सोडा मला, माझा काही जीव घेणार आहात का तुम्ही? त्यावर लगेचच आता राकेशला अर्णव म्हणत असतो, तुझा जीव घेऊनही आमचं समाधान होणार नाही. त्यावर राकेश म्हणत असतो, अरे पण मी केलंय काय, का मारताय तुम्ही मला? त्यावर लगेचच आकाशने स्वतःच्या मोबाईलमधील तो व्हिडिओ प्ले करताच राकेशची चांगलीच घाबरगुंडी उडते. राकेश स्वतःशी बोलत असतो, बाप रे, म्हणजे हे तर यांच्याकडे माझ्या विरोधात दांडगा प्रूफ आहे. जर उद्या ह्यांना कळलं तर माझी चांगलीच मस्ती उतरून जाईल. आणि अशातच आपण पाहतोय आता राकेश म्हणत असतो, हा हा मी नाही आहे, बघा ना ह्याच्या चेहऱ्यावर मास्क आहे, तुम्ही कसं काय अंदाज लावलात की हा व्यक्ती मीच आहे? त्यावर लगेचच आता अर्णवने राकेशच्या हातात असलेल्या कड्यावर जोरात पाय देत असं म्हटलेलं असतं, दिसतंय का व्हिडिओमध्ये तुला एक कडा? त्यावर राकेश त्या कड्यावर फोकस करतो आणि राकेशला कळून चुकलेलं असतं की आपण त्या दिवशी घातलेला कडा आज आपल्या अंगलट आला आहे. आणि अशातच अर्णव म्हणत असतो, काय नालायका, कसला विचार करतोयस? त्यावर लगेचच आता अर्णवला थेट राकेशचा बाजूला उभा असलेला आकाश म्हणत असतो, दादा तू जा ताईकडे, मी बघतो याच्याकडे. आणि अशातच आपण पाहतोय ईश्वरीचा राग अनावर झालेला असतो आणि ईश्वरीही आता या राकेशला लाथेने मारण्यासाठी तेथे आलेली असते. त्यावेळेला अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, हवं तेवढं मार, रागाचा पूर्ण बदला घे. आणि ईश्वरीने या राकेशच्या थोबाडीत दोन कानाखाली देत असं म्हटलेलं असतं, नालायका, इथे भेटलायस, वर भेटू नको. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.